Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूरच्या वतीनं शहीद टिपू सुलतान यांच्या दोनशे पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त टिपू सुलतान चौक येथे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ ट्रस्टी पद्माकर काळे, परिवहन समितीचे माजी सभापती राजन जाधव, सकल मराठा संघटनेचे माऊली पवार, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, शिवालय सामाजिक संघटनेचे संस्थापक प्रकाश शिंदे, मातंग कृती समितीचे अध्यक्ष युवराज पवार, सुरेश नन्नवरे, मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष मोहम्मद शफीक रजभरे, राजा बागवान, लतीफ शाब्दी, सैफुद्दीन मनियार, हारून शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत टिपू सुलतान यांच्या नामफलकाला पुष्पहार अर्पण करण्यात आले. टिपू सुलतान यांनी आपल्या हयातीत परकीय इंग्रजांना रोखण्याचे काम केले. सालबाईचा तह करून राज्यकर्त्यांना एकत्र केले. शृंगेरी मठाचे पुनर्वसन केले. टिपूंना आत्मघात करून मारले नसते तर कदाचित इंग्रज भारतात राज्य करू शकले नसते, असे मत राजन जाधव यांनी व्यक्त केले. याप्रसंगी टिपू सुलतानच्या दोनशे पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त दोनशे पंच्याहत्तर गरीब गरजूंना चादरी वाटप करण्यात आल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू हुंडेकरी, रिजवान दंडोती, बशीर सय्यद, जावेद बद्दी, रियाज पैलवान, शेरू उस्ताद, तन्वीर गुलजार, रुस्तुम शेख, कयूम मोहोळकर, कादर भागानगरी, मुबीन बागवान, मोहसिन शेख, इरफान बागवान, हरीश शेख, युसुफ शेख, इक्बाल शेख, मोहसिन नदाफ, सरफराज काजी, वाहिद तांबोळी, काशिम बेलीफ, शब्बीर फुलमामडी, वसीम शेख, तन्वीर शेख, हुजेर बागवान, अली बागवान आदींनी परिश्रम घेतले.
टिपू सुलतान आपल्या भारतातील इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारे एक योद्धे होते आणि हे लढत असताना आपला राज्य विस्तार करण्यासाठी हैदराबादच्या निजामाचे एक नंबरचे शत्रू मानून त्या निजामाला देखील पाणी पाजलेलं होतं आणि त्या टिपू सुलतानवर एक आरोप केला जातो की ते धर्मांतर केले. तर तुम्हाला इतिहासामध्ये सांगतो की हैदराबादच्या गॅजेटमध्ये आणि मद्रासच्या गॅजेटमध्ये अशी नोंद आहे की टिपू सुलतानाने एकशे छप्पन्न मंदिरांना मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी आपल्या खजान्यातून निधी दिलेला आहे. त्याचबरोबर त्यावेळेस शंकराचार्यांनी स्थापन केलेलं शृंगेरीचं मठ होतं, त्या मठाला पेशव्यांचे सरदार सांगलीचे रघुनाथराव पटवर्धन यांनी लुटलं होतं. लुटल्यानंतर त्या मंदिराचे जे काही मुख्य पुजारी आणि सर्व ते भाविक होते, हे आपला मठ सोडून गेलेले होते. त्यांना परत मठामध्ये आणून त्यांची पुनर्स्थापना करून त्या मठाला लागणारा हत्ती, त्याचबरोबर घोडा आहे, त्यानंतर जमीन, एवढी सर्व गोष्टी देणारा टिपू सुलतान. जे आपल्याला महादजी शिंदे माहित आहेत की त्या महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये पानिपत नंतर फार मोठं साम्राज्य निर्माण केलं होतं. त्या महा
त्यांच्या माध्यमातून आज सोलापूर शहरामध्ये जे गोरगरीब आहेत त्यांना या थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा साधी चादर मिळत नाही, अशा चादर चादर मिळत नाही अशा लोकांना जे घेऊ शकत नाहीत विकत, अशा ज्या लोकांना आमच्या मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं जे ही आज चादर आणली आहे. आपण रेल्वेत जर बघितलं तर रेल्वेत सुद्धा ह्याच्यापेक्षा खराब चादर असते. त्याच परिस्थितीत चांगल्या परिस्थितीत चादर, शाल, ज्यांना करून थंडीच्या दिवसात जे बाहेर आता झोपलेले असतात त्यांना थंडी वाजू नये म्हणून आमच्या मतीन भाईने त्या चादरी उपलब्ध करून दिल्या.
या भारत देशामध्ये ज्या ज्या बहुजन महापुरुषांनी इथल्या विषमतावादी व्यवस्थेच्या विरोधात लढा दिला, त्यापैकीच एक शहीद आझम टिपू सुलतान हे होय, की ज्या टिपू सुलतानांनी आपल्या सामाजिक जीवनामध्ये महिलांचा फार मोठा सन्मान केलेला आहे, हा त्यांचा इतिहास सांगतो. कारण का या देशामध्ये ज्या परकीय सत्तेने आक्रमण केलं होतं, त्या परकीय सत्तेने या देशातल्या महिलांना दुय्यम स्थान दिलं होतं, परंतु टिपू सुलतानांनी अशा महिलांचा सन्मान करून या देशातली महिला लढाऊ आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या या त्यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने या महिलांचा त्याच पद्धतीने सन्मान होताना दिसून येत आहे.
हम मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड बोलकर काम कर रहे हैं. हर जाति धर्म के महामानवों पे जो भी है, बाबा डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर हो, छत्रपति शिवाजी महाराज हो, अन्ना साठे हो, अहिल्यादेवी होळकर हो, बसव जयंती, बसव जयंती हो, जिजाऊ जयंती हो, यानी अनेक जयंती हम एक जाति सुलह रखने के लिए हम काम करते हैं. उसी के तरह वही मकसद है हमारा. आज जो शहीद टिपू सुल्तान के भी जो हम दो सौ पंचानवे जयंती साझा कर रहे हैं, हम सब एक है, हमारा मकसद एक है. हर जाति धर्म के भाई हमारे साथ कंधे को कंधा लगाकर हमारे साथ रहते हैं, हम उनके साथ रहते हैं. यही तो इंसानियत हमारा धर्म है. उसी.
आज वीस नोव्हेंबर शहीद आझम, भारतीय स्वतंत्र लढ्यातील प्रचंड मोठा योद्धा टिपू सुलतान यांची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं समाजातील गोरगरीब महिलांना ब्लँकेटचे वाटप करण्याचा जयंतीनिमित्त मानस आहे. या जयंतीच्या सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि खूप चांगला उपक्रम. आज प्रचंड मोठी थंडी आहे, पंधरा चौदा डिग्री टेम्परेचर असताना ज्या गोष्टीची गरज आहे आता कंबळ घेऊ शकत नाही. रेल्वेमध्ये प्रवाशाला ज्या क्वालिटीची ब्लँकेट असते त्या क्वालिटीची दिल्या तर माय हार्ट चांगलं द्यायचं या उद्देशानं हा चांगला उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडने राबवला आहे.